वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau.
अध्यक्ष,
बोला.
अहो ती डिपुटी कुठे आहे?
डिपुटी असेल त्याच्या कामात मध्ये जरा थोडा गडबडीत आहे. 2-3 दिवस झाला तो आपल्याला एक भेटलाच नाहीये.
याद्या काढल्यात ना त्या घरकुलाच्या, त्या पोच करायच्या तालुक्याच्या ठिकाणी.
हा बर. अरे बाबा, घरकुलाच्या याद्या तयार केल्यात.
हा,
घरकुलाच्या याद्या बरेच दिवस झाले दिलेल्या आहेत, पण ह्यांनी जागा नाही जागा नाही मग त्या जागा करून दिली पाहिजे ना गावातल्या लोकांनी.
अहो पण ती गव्हर्नमेंटचा GR असा आलाय की नाव जागा असल्याशिवाय देता येत नाही ना घरकुल.
अहो पण मला एक म्हणायचं, जिथं मोकळ्या जागा आहेत ना
हा
हा,
शासनाच्या, त्याच्यामध्ये द्यायला ह्यांना काय अडचण आहे?
हा हा
दाखवून दिले पाहिजेत ना.
अहो ते आपल्याला कळतंय. हा, ज्याला जर एक गुंठा 2 गुंठे जर जागा असन तर त्याला घरकुलच घरच बांधता येत नाही का मग? हा
अहो घरकुल पण ते त्याला जागा नाही आहे ना, मग जागा शासनाचे मोकळे पडलेले किती आहेत त्याच्यामध्ये गाववाल्यांनी विचार करून, सरपंचांनी विचार करून दिले पाहिजेत ना.
हा, दिल्या पाहिजेत, बराबर आहे.
दिल्या पाहिजे.
हा.
बघा ना भाऊ भाऊ कशी दिसत्यात.
हा
हा,
अहो पण जरी जागा दिली ना तर फाउंडेशनापुरते 15,000च येते आणि नंतर खर्च मग निम काम झाल्याच्या पुढं बाकीचं होतंय.
हा
मग टप्प्या टप्प्यावर येत असते ते पैसे, कुठं नसते
हा
पण आता खाजगी जागेवर लोक बांधून देणार नाही ना.
जात ते.
अहो पण ते नियम काढलाय ना शासनाने बी. आता लोक पहिले काय करायचे, पैसे दिले, निमे पैसे खायचे आणि निमे पैसे झालं
हा आणि बांधकाम.
अहो त्यांचा आता ते धंदा चालू झालेला आहे.
का नाही झालं. अहो पण आता नाही ना खाता येत त्यांना.
आपण सगळ्यांनी विचार करा, कागदपत्र तयार करू आणि ते वर कुठंतरी साहेबला दाखवू ना.
हा हा
गरिबाचे कामं होते गावातून चांगले आहेत.
राम राम हुंदडे, राम राम पाटील.
हा, नाव काढलं की हजर झाले.
आजार झाले बाबा.
काय चालू आहे?
देवासारखे आले बा तुम्ही.
मी तर तुम्हाला पाहतो, तुम्ही आले इकडे रानाला येडा मारायला गेले म्हणले सगळे.
कुठं गेलते तुम्ही?
मी गावातच होतो की.
त्या याद्या तयार केलेल्या त्या पोच करायच्या.
सगळं दिलं ग्रामपंचायत मधून, घरकुलाचं दिलं, जलजीवनचं दिलं, परत त्या अंगणवाडीचं ते वरच्या दुरुस्तीचं होतं ते दिलं.
तालुक्याला दिल्या का?
सगळं सगळं ग्रामसेवकला लगेच पिशवीत भरून पवस घेऊन म्हणलं, पवस दाखवलं त्यांनी मला, व्हॉट्सअपला टाकली पवस पिवस सगळं.
सगळं. हा मग
टाकली ना?
हा, सगळं.
त्या 6 नंबर वार्डातल्या पण पाहिजेत बरं का.
बरोबर आहे.
नाही नाही, तिथं आजकाल मला काय जमणार नाही जायला.
का?
नाही, मला अर्जंट जायचं जरा पुण्याला.
काही असं असतं.
डेपुटी बरं का
हा.
अहो तुम्ही परवा
डेपुटी,
हा, हे बघ फोन येतोय
दिवशी म्हणले 3
हे
सारखा, हे बघ फोन येतोय सारखा.
नंबर वार्डात येतो, आले नाही, फोन लावले तुम्हाला, तुम्ही आले नाही, काहीच नाही, लोक थांबले होते.
हॅलो. हॅलो. हा, येतो येतो.
यांना काय गडबड आहे आता?
नाही नाही, येतो येतो, थांब, हा, येतो येतो.
हा, असंच आहे.
हा,
रानात बसलो सरपंच आणि आम्ही बसलो इथं.
हा.
आलो आलो लगेच.
एक महिन्यापासून फोनच चालू आहे तुमचे, कुठं जायचं तुम्हाला?
हा हा हा.
अहो मावस भाऊ ना आमचा पुण्याला मावस भाऊ आहे.
हा हा, पुण्याला.
हा हा.
बर मग
हा, ते काय झालं, ते ॲक्सिडेंट गाडीवरून पडला,
बर.
बर,
मला भेटायला सुद्धा जाता नाही आलं त्याला. त्याने अर्जंट त्यांनी मला थोडं काम आहे तुझ्याकडं, त्याचं गुतल्याला काम आहे जरा थोडं बिलाचं.
हा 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 हा.
दवाखान्यात आहे का घरी येते?
दवाखान्यात नाही, घरीच आहे,
घरीच.
हा
पण बिलाचं काम ते ह्याचं विम्याचं काम आहे जरा
हा का?
हा हा.
डेपुटी 8 दिवस झालं लोक रोज चक्रा मारतात, हे तुमचं घरगुती चाललंय.
ते. हा,
हा, पण 8 दिवस लोकांनी अशा उमराच्या साला नाही ठेवल्या
अहो
साला नाही ठेवल्या.
ग्रामपंचायतच्या आणि आमच्या बी घरच्या, याचं काय
हा
अहो ठीक आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे का?
केलं पाहिजे मला सांगा ना.
सगळं आपण गावासाठीच बघायचं का?
हा,
हा, सगळं गावासाठीच बघायचं सांगा ना तुम्ही. घरी परपंच थोडाफार बघावं
आपण
पण तिथे एवढं याद्या पोच करून जायचं ना.
लागतो का नाही? हा,
अहो त्यांनीच मला 5-6 लोकांचे नावं टाकायला सांगितली, 5-6 लोकांचे मंजूर झाली.
अहो ते दिले ना, सहा सहा
हा
हा,
सहा नावं दिली तुमची.
हा हा
अहो ते लोक कामाला गेले, जाऊन आणले मी, काय ऊस तोडीला गेले ते तिकडं,
डेपुटी बरं का डेपुटी,
अहो दिलेत ना ती नावं तुम्हाला दाखवली ना, तुमच्या देखता दिली की नाही?
दाखवले, पण तुम्ही येतो तो म्हणते येतच नाही.
एक काम करा आता, सरपंचाला गावातल्या मेंबर लोकांना जरा थोडंसं विचारा.
हा
मला अध्यक्षांनी सांगितलेलं आहे हा की जे मोकळे जागा पडलेले आहेत का, हा त्या
हा हा,
हा
ठिकाणी ती वरती कळवून ह्या गरिबांना ज्याला जागा नाहीत ना घरकुलं तर दिल्यात. हा हा, तर मग एक
ते शासनाच्या जागेवरला प्रस्ताव दिलाय आपण,
हा.
काम करा, तेवढं द्या त्यांना, ते का मंजूर होत्या आणि गरीब राहत्यान तरी तिथं.
ते होते, पण मला आजच्या दिवस ते उद्घाटनाला जमणार नाही जायला तिकडं त्याचे नियोजन करायला.
बर. हा हा.
मला पुण्याला जायचं नसला विश्वास तुम्हाला, विश्वास नसला तुम्ही सगळे चला माझ्या संग पुण्याला.
आता आम्हाला वेळ नाही ना तुमच्या संग फिरायला, तुमचे पाहुण्यांचे काम आहे,
हा, मला नाही ना टाईम.
चला जाऊ सगळेच.
अहो वेळ तर नाही, पण आता ते म्हणते ते भावाचा असा अशी
तुम्ही या करून.
हा
गळड दुखीचा प्रश्न आहे.
अहो तुम्हाला नाही का पाटील, ते तुमचा जोडीदार पाहिला, त्यांचा
हा
हा हा हा, असं का?
मुलगा. हा
हा
ते लग्नात आलेले,
हा हा,
हा.
वा वा वा, माणूस लय सज्जन.
आणि मग त्याच्या आता तसं जायला पाहिजे. चला सगळीच जाऊ, जाऊ द्या.
जाऊ दे.
हा.
तिकडची माहिती नाही बा आपल्याला, तिकडे आता पुणे.
चला सगळेजण.
आलो इथपर्यंत मी आपला पुण्याला.
काय बिल्डिंगातले झाले तर राव.
ए भावडिया, अरे तू तर म्हणत होता ना मला लय माहितीये.
आता काय राव, लय बिल्डिंग नवीन झाल्या, मला तरी काय सांगता येत.
आणि तिथं लय हुशारकी सांगत होता, इथं काय ओळखू याय नाही.
10 वर्षे मला माझी बहीण आहे पुण्यात.
अरे कस्तुरी अपार्टमेंट, कुठं सोमू अपार्टमेंट, आता कस काय करायचंय?
काय नाव सांगितलं गड्या? थांबा, फोन फोन लावतो पण.
पाहुण्याला विचारा की राव.
<clears throat> Hello, अरे दादा बिल्डिंगचं नाव काय? भोले बिल्डिंग झाले तिथं. मी काय ओम सिद्धी सूरज का? हा, ओम ओम सिद्धी सूरज.
ओम सिद्धी
सूरज, सिद्धी सूरज. मॅपवर बघू आपण परत.
भावड्या माहिती का तुला?
पुढे नाव लिहिलेलं तिचं नाव आहे तुम्हाला वाचत आहे काय
पुढे?
आता सांगतो आहे का?
आठवड्याला येतो मी, आठवड्याला पुण्याला येत नाही. चला.
त्यांना भाकरच गोळा करायला लावायला पाहिजे.
कस्तुरी अपार्टमेंट.
हाय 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 हाय. मग आता पुन्हा आहे का काय? चला काय चालू घे सरपंच. आता दोन, हा दोन दुसऱ्या मजल्यावर जायचं, दुसऱ्या. चल.
जायचं काय?
नाही पाय.
हा. नाही नाही, लक्ष आहे खरं.
बिल्डिंग झाल्या नवीन ना, मी बी विसरून गेलो ना.
भाऊचं खरं आहे.
चला.
माणूस आज पेलेला आहे पण राईटच आणलं.
इकडे इकडे
बरोबर आणलं त्याने आपल्याला, काहीच अडचण नाही हो.
चला.
पाणी बिणी सांगा ना डेपुटी.
येते बाहेर गेले.
काय हातात पैसे ते कसं?
मी सांगितलंय राव तुम्हाला, तुम्ही काय लय
ये ना, पाणी येते ना, थांब ना, येते ना, बाहेर गेले.
गोगल कशाला वाढायची काय करायचं का? दुसरं घेऊन देऊ आपण.
आत्ताच्या आता पाणी पाहिजे मला.
थांब ना, पण जरा थांब ना, घर आहे का आपलं इथं? गाव आहे का आपलं?
मिळून भाऊ.
तो
याच्यासाठी मी म्हणत असतो की बावड्याला इकडे आणायलाच नको होतं, माहितीये का?
काय सरपंच तुम्ही मला माहिती असेल त्याला.
एक काम करा डेपुटी, अ पाहुणी बाई,
ए, येडे का?
आरडू नका राव, तुम्हाला काय लागतं ते आम्ही
भूक लागली राव.
ते नाश्ता तुम्हाला काय लागेल ते मिळेल भाऊ. ग बसा राव.
कांदे पोहे सांगा की.
काय कांदे पोहे? अहो तुम्हाला बटाटवडा राईस प्लेट चारतो आम्ही, वाटाणे गेलो.
तिकडे हॉटेलमध्ये खाऊ ना, तिथं कुठं पाहुणा एक तर बंधू नाही ते घरी, ते बाहेर गेले, येते ते.
कसले तुम्ही माणसं, हलकट माणूस आहे.
अरे गपकी, गप ना.
नाही का? हा. तुम्हाला एवढंच पाहिजे होतं, असे सगळं असावं.
काय सगळं मथुरा पाण्यात जाईल असं.
येतो येतो येतो, मी फोन लावतो तिला.
लाव.
आलाय फोन. हा, आला आला आलो मी 5 मिनिटात.
हो पाहुणे या की राव,
अरे
ना.
किती वेळ झाला राव?
कुठं केलेलं काही?
पाहुणा याय नाही.
इज्जत जायचं काम आहे, इज्जत जायचं काम आहे. सरपंच, डेप्युटी, समजून सांगा राव.
हा बरं, काय काय सांगावं त्याला आता समजून?
मन 10 वर्षापून येतोय ना, आठवड्याला येतोय ना, माणूस शेतीतली माहिती नाही यांना.
नाही नाही, परत ये ना.
आहेच काय असली खेड्याची इडी?
खेड्याचे नाही, मग तिकडचं ते रानातलंच बरं आहे यांना.
ही असली रानातलीच लायकीची, रानात ठेवली पाहिजे.
हा,
आपलं उरकून चालायचं करा.
परत नसतो येत मी तुमच्या संग.
हा, आणि तरी कशाला यावं बाबा डबल?
आता परत आहे ना, त्याला कधीच आणू नका, एवढं ध्यान ठेवा.
हा,
ते जर असेल ना तर मी कधी येणार नाही, हे ध्यान ठेवा.
नाही नाही, उगाच
हा.
आले का? हॅलो, ठीक आहे यार, आपल्या घरी बसलो, घरी घरी.
येते.
या, आले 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 आले, ठीक आहे, आले, या या दादा या.
आलेत ना? या.
हो पाहुणे.
राम राम मंडळी.
राम राम राम.
राम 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 राम.
कसं काय झाला प्रवास?
प्रवास चांगला झाला.
चांगला झाला.
हा, पण ती लयच बिल्डिंग झाली शेजारी, ती मेळ लागा ना बिल्डिंगचा लवकर.
अहो, गावाकडचा माणूस शहरात आला ना, त्याला कळतच नाही काय.
मागच्या वेळेस ते एक आता बदामी कलर असले की नंतर लगेच ग्रीन कलर मारून लगेच लगेच फरक होतोय ना बिल्डिंगला बी लगेच.
अहो, संध्याकाळी एक दिसल आणि सकाळी एक दिसल, अशी परिस्थिती शहराची.
हाय हाय हाय, खरं आहे ना.
बरं, सगळे डेपोटी, सरपंच, पाटील, काय भानगड काय, कसं काय येणं केलं?
तू आजारी होता मध्ये, ते म्हणलं मला बी आता नाही आलंय त्याच्यामुळं.
बर बर बर, बरं झालं आला.
हा.
बरं आहे आता. बरं बरं, तुम्ही सकाळी आला, सकाळी निघाला असताल.
सकाळी 11 वाजता निघालो होतो.
हा.
बरं, काय मग नाश्ता वगैरे घेणार का?
नाही, चहा चहा घेऊ आपला चहा.
चहा का?
होय सरपंच.
नाही नाही, आणा राव नाश्ता, लई भूक लागल्यात.
ए
काय करा पाहुणे, गुलाबजाम, काजू, बदाम.
अरे ही काय हाटेल आहे काय? ए हाटेल आहे काय ही?
मग राव लई भूक लागल्या तर.
हाटेल आहे काय बावड्या?
हे कुठं बी गेलं नाही अशी इज्जत घालवते, ध्यान ठेवा.
चहा दादा चहा, कांदा पोहे कर आपली, कांदा पोहे घेऊ.
का जरा लई भूक लागली. अहो पाहुणे, आणा काजू आणा, बदाम आणा.
यार
गप्पा गप्पा.
थांबा थांबा, जाऊ द्या.
चेष्टा करतोय ते, चेष्टा करतोय,
चला, मी आणतो पोहे.
तुमची चहा चहा.
तो आजारी, मी आणतो.
चेष्टा करतोय ते.
बरं, चहा चहा घेऊन या. ए, चहा ठेवा रे.
मी गप बसतोय बा माझं.
पाहुण्या दादोईला व्यवस्थित बसायचं, मस्त राहायचं.
पाहुणं, यांनी काय सकाळी सकाळी टाकली का जरा?
हा, आता काय ते सवय.
सवय आहे त्यांना.
चांगलं नाही राव ही.
आणि ती सवय आहे आणि त्यांना ते शिवाय करमत नाही.
घ्या सरपंच.
असं आहे का?
हा.
तर घे बावड्या,
भाऊ घे, तर बाबा घे.
दोन मिनिटं त्याला द्या.
खा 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 खा, व्यवस्थित खा.
सांडू नको.
घे पाटील.
बरं आहे ना? हा, मग मस्त खायचं.
खा.
पाहुणे काय म्हणते? हा.
तसं भाऊची तब्येत चांगली.
घ्या तुम्ही, घ्या इथे घ्या.
खा की आता, कोण बघायला येतं का तुला? खा की आता, का अजून खायचंय तुला?
घ्या.
मग राव पाटलाला का लय दिलंय.
काय नाही खायचं, घरी
घ्या पाहुणं.
पाटलाला.
किती खाते.
तुम्ही पण घ्या ना डेपुटी.
घेतो ना, घेतो. नाही, ताटात ठेवा, ताटात ठेवा.
खा भाऊ, लिंबू पिळा त्याच्यात.
घे, घे, राहू दे, राहू दे.
अहो त्यांना भूक लागली तर त्यांना थोडं द्या ना.
नाही, खाते खाते ती.
खाते का?
हा
बरं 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 चालतंय. काय झालं, मध्ये ॲक्सिडेंट झाला होता ना, त्याच्यामुळे मी दवाखान्यामध्येच होतो.
हा हा
हा.
आता जरा बरं आहे.
ते एम ची फाईलसाठी म्हणलं होतं ना तुम्ही, एम ची फाईल करायची ना.
हो हो, तयार केली तयार केली, तेवढी घेऊन जातात ना.
हम्म, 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 हम्म. बस खाली पोहे.
भाऊ तेवढंच खा, परत मागू नको. हा.
बरं गावाकडे कसं काय, बरं चाललंय का?
अरे गप नाही लिंबू पिळतो का काय पिळतो? गिन्यान गेलं का काय तू खाली काय नसतं सांगा त्याला.
हा, मला पण लिंबू लिंबू आहे आम्हाला.
हो डेपुटी, सरपंच, गावाकडे कसं काय, बरं चाललंय ना?
हा, चांगलं सगळं चांगलं आहे.
आता माझं पण काय एवढं देणं झालं नाही, पण जरा चांगलं का ते येतो मी चक्कर मारायला.
या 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 या.
शहरच्या लोकांचं असं आहे, नुसतं गावात पाहुणे आलेलं आपल्या घरी तेवढ्या पुरतं सांगणार आम्ही येणार, पण त्यांना इथून सुटत नाही, एवढं ध्यान ठेवा.
अहो पाहुणं, गावाकडे कसं असतं माहिती आहे का, एकत्र कुटुंब असतं.
अरे पोहे गप.
एखादा पाहुणा आला तरी तो खपून जातो.
हा हा.
आता इथं कसं असतं शहरामध्ये दोनच माणसं दोनच माणसाचं खाणं, त्याच्यामुळे जास्त आले माणसं खपत नाहीत.
मग हा हा हा. नाही नाही.
हा.
भाऊ दमाने खा,
तब्येत कशी आमची सरपंचाची?
सरपंच तब्येत मात्र मेंटेन ठेवली हो तुम्ही.
व्यायाम करतो मी, पहाटे 4लाच उठतो,
अरे बापरे,
सायकलिंग 5 किलोमीटर चलतो.
आमच्याकडे शहरात तुम्ही झोपत असाल 8 वाजता आणि सकाळी 4ला उठणार.
हा. लाज वाटते का या माणसाला?
काय
10 वाजता उठतोय, सांगतोय सायकलिंग करतो म्हणून.
सवय टिंगल करायची.
लय नका करू, कर.
दमाने खा भाऊ.
व्यायाम सांगितलं असेल ना तुम्हाला?
सांगितलं ना, मला सायकलिंग करायला सांगितली.
गाडी मग गाडीने पण येत जाऊ, मग आपल्या काय सायकलवर जात
हो, सायकलवर जाणार असतं माझं.
अला.
5:30 6:30 6ला जातो मी, 1 तास सायकलिंग करतो.
हम्म, हम्म, हम्म.
मला लय आवडते राव पाहुणे सायकल.
झालं, आवडली सायकल बियाला.
तुमच्याकडे आलं नाही काय सायकल मग?
एक चक्कर आणतो.
खाली येताना नव्हती का काय पार्किंगला लावले नाही होय?
अरे मला तर लय राव माहिती पुण्यातलं आहे ना, आपल्याला गल्ली बोळ सगळी माहिती.
हा. असं का?
मग सायकलवर मी जाऊन येऊ का बहिणीकडे?
हा हा.
कुणकडं सायकल गल्ली बोळ्यात घालीन पिठाला.
अहो, पुण्यामध्ये चांगली माणसं बसतात.
हा.
हा.
तुम्ही काय लागले सांगायला?
वाव.
सकाळचा रस्ता संध्याकाळचा रस्ता सकाळी बदलतोय लगेच.
12 वर्ष नाही, 10 वर्ष माझी बहीण पुण्यात आहे.
खा खा खा.
तुम्ही एकट्याच पुण्यात राहिलाय काय?
अक्क करायचं चहा प्यायचा कशाच फार इथून रडकून जालो.
मला वाटतं ह्याच्यामुळं घरी आई बायको खायला देत नसल, हे काय घरी टायमिंगला जात नसल.
हा हा. हा.
अहो यांना या सरपंच काय हो, याला तांब्या फेकून आणती बायको.
ए
आणि काय लय भाऊसाहेबाचं माप काढता काय तुम्ही?
सवय त्याला, ती चेष्टा करत.
तर कशाला सांगता, परत घालीन एखादा पेठात गाडी खाली.
नाही नाही, तिथं बाग बगीचा आहे, तिथंच फिरीन. बगीचा मोकळा फिर येत जाऊ द्या खाली. कशाला डोके दुखी, गडीभर पाहुण्यात बसलोय गडीभर.
जाऊ द्यायचं का?
हा.
जाऊ दे मग सायकल तिकडे आपण पाहुण्या संग जरा गप्पा मारू आपण.
तो कसं कळत खाली सांडलेलं टाकायचं आणि तेवढं खातानीच कळत नाही तेवढं.
हा.
मी जाऊ का मग बहिणीकडं?
हा जा तिथं बहिणीकडे नको जाऊ, तिथं बगीचा आहे ना, तिथं त्या बगीच्यामध्ये खेळ, उद्यानमध्ये ना सायकल तेवढी.
बरं ते डेपोटी, हो डेपोटी, काय झालंय, त्या फाईलवर एक सही राहिली, ती मी उद्या सही आणतो आणि कोणामार्फत तरी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, तेवढी जमा करा.
हा हा हा.
हां, चालतं, ओके.
चालतंय चालतंय. PDF करून टाकली तरी मी प्रिंट काढून घेईन तिथं मग.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय चालतं.
जा जा तू बघू ती प्लेट, जा जा लवकर ये.
लवकर या, बहिणीकडे जाताना लवकर या.
आणि लवकर निघा, दिवस मावळाच्या अगोदर पोचा.
हा.
हा.
उठ.
हां,
लवकर या, 1:30 वाजलेली आता.
जरा येऊ का मी जरा, माझी तब्येत, मी जरा आराम करतो, आराम करतो.
कोणता कोणता कलर आहे सायकलचा तुमच्या?
कलर.
पाहुणे, सायकलचा कोणता कलर आहे?
बोला. कलर आहे का? तिरंगा.
लॉक नाही ना?
लॉक नाही, लॉक नाही.
पाहुण्याची सायकल कसला तिरंगा ही काय? भाऊसाहेबाला काय राव पुण्यातलं माहित नाही काय? पुण्याची गल्लीन बोळ अख्खी माहिती. भाऊसाहेब परत बराबर येतोय इथं, काळजीच नाही करायची काय. येतो भाऊसाहेब पुण्यात फिरून अख्खे आता. भाऊसाहेब पार राव लय लांब आलाय सायकल चालवत. भाऊसाहेब बेकार माणूस असतोय, पुण्यातलं सगळं माहिती आपल्याला, कोणत्या बी.
कोणत्या बी पेठत गेलंय ना भाऊसाहेबाला काय शुक्रवार पेटन गुरुवार पेटन सगळं माहिती. घाबरत काय भाऊसाहेब. भाऊसाहेबाला मी लागण आहे, कुठं आलाय आता? कुणाला तरी विचारावं लागण राहो, नाही तर घोटाळा होईन. लय लांब आलोय मी तर, ह्याला विचारावं लागण काय नको. राम राम हो पाहुणे, कोणत्या गल्लीत आलोय राव मी? गुरुवार पेठ. राम काय झालंय, पाहुण्याकडे आलोय मी आणि सायकल चालवायला आलो, मला सापडलं नाही आता. बघतो मी, जातो, जाऊ का?
बरं डेपुटी, मी ती एक सही राहिली ना तेवढी घेऊन येतो.
हा. हा.
हा, मग तोपर्यंत तुम्ही जेवण वगैरे करा.
बर बर. हा.
ते कार्यकर्ता पण फिरतात, असे लोक कशाला आणता हो तुम्ही?
काय आता मागं लागते बी, गावात लय त्रास देतोय, काय सांगावा. नाही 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 कुठं नाही करतो गावात.
काय होतं माहिती का, तुम्ही चर्चा करताना असं काय विषय निघाला ना की तुम्ही ह्या लोकांना घेता
ते
बरोबर.
आणि मग ती नको म्हणलं की बळच मागं लागून येणार.
ती गावात बी कुठं नाही करतात आमची मागं काही करतो कुठं, मग ते सगळं असलं ते तेवढ्या पुरतं तरी आम्हाला तरी त्रास देतं तेवढं.
माग लागून.
बरं झालं, जास्त नाश्ता झाला ना, थोड्या वेळात जेवण होईल, तर मी ती फाईल घेऊन येतो.
आता चालतंय, ये या ये
हा, बसा तुम्ही करा.
हा, या या.
ये.
ओके, चालतंय चालतंय.
अरे भाऊसाहेबराव पुण्यात येऊन हरवलाय, कुठं जायचंय राव आता? I I I बेकारी झाली राव. अ मामा I I.
Sarpanch किती वेळ झाला गेला?
अहो, 1:30 वाजता गेलेला माणूस आहे, आता 4, 5, 5:30 वाजत आले.
हा, 5 वाजत आले.
डिपुडी डिपुडी कवा गेला त्यो?
हा
हा ना, असं झोपला असेल खाली, आपल्यासारखं खाली झोपला असेल ती.
झोपलं असलं तर बरं आहे.
5:30 वाजत आले पार.
पाठवायचंच नव्हतं ना, मोकार टाइम.
मला वाटलं इथं पुन्हा चौघाली पाहुणे.
अरे पण सरपंच, तुम्हाला काम नाहीये काय? त्याला कशाला आणायचं तुम्ही सगळं?
आहे का नाही?
हा?
माग लागल्यावर काय करता?
मागे लागण्याचा सवाल नव्हता, पण तो सुधीर असतो का हो कधी बी एवढं ध्यान ठेवा. पाहुण्या रावळ्यात इज्जत
चला बरं खाली बघू आपण,
चला
घालवायचं काम करायचं.
खाली खाली बघू.
खाली बघू.
हा?
आता या पुण्यात कुठं जोडायचं त्याला?
चला खाली
आपल्याला नाही माहिती बाबा काही पुण्याची अजिबात.
बघू कुठं तरी एक दोन गल्लीत मग हे तर आले आले रस्त्याने कुठतरी असेल ते.
अहो आलेलाच रस्ता.
10 फुटावर माणूस गेला तर चुकतोय राव डेपुटी.
अरे पण तो सायकलीवर गेलेला आहे.
हा
आयला कुठं नाही झालं बाबा हे आता.
हा?
अहो त्यांनी रस्ता दाखवला ना, आपण आलो.
चला बरं बघू, चला.
आपण आलेलं कळायचं नाही कुंकून आलं आणि काय. चला.
अ पाहुणे, राम राम राव.
हा बोला. राम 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 राम.
कोणती गल्ली राव ही?
ही शुक्रवारी पेठ आहे.
शुक्रवार पेठ.
हा.
काय राव पाहुणे, मला तर लय राव रडायला आलंय राव.
अहो का रडता?
अहो काय झालंय, पाहुण्याकडे आलो होतो राव, आता मलाच रस्ता सापडा नाही, सायकल घेऊन आलोय राव मी, आता काय करू राव?
कुठं जायचं मग तुम्हाला आता?
मला नाही राव माहिती लय कुठं जायचंय. मला सोडा राव घरी, लय बेकारी झाली माझी.
आपण कुठं सोडायचं तुम्हाला? तुम्हाला माहिती नाही म्हणल्यावर.
साई सिटी सूरज अपार्टमेंट राव.
राम राम पाहुणे, हो पाहुणे, राम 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 राम. अहो एक माणूस दिसला का सायकलवर असं पेताडे जरा लाल शर्ट आहे बघा अंगात? हा नाही आयला आता तर फार वैतागूनच गेलो बाबा, फार घाम घाम झाला, कटाळलो बाबा आता.
गुंड्या नाही शर्टाला, गुंड्या नाही त्याच्या येणार आहे. आपण तर कटाळो लय लय आपल्याला तर लय इकडे रिक्षावाले.
चला बरं त्या पलीकडच्या चौकात बघू चला. दिसला तर तेवढा ह्या फोटो आहे बघा असा, हा फोटो आहे असा. हा
चालतंय.
90 96 22 18 14 फोन करा मग मला.
हा सांगा राव तुझे रिक्षावाले.
हा
चला बाई, काय बाबा हे सापडा नाही, काय व्हाय नाही, काय दमलून गेलोय बा, वैतागलोय मी, कंटाळा आलाय.
चला आता काय वैतागून गेल्यासारखं झालं हो जीव आता यायला. चला नमस्कार हो पाहुणे, तुम्हाला एक विचारायचं होतं.
बोला बोला.
एक आमच्या गावातला पोर आहे ना, सायकलीवर राग राग निघून आलेला आहे. ते असा असा नंबर आहे, त्याचा चेहरा आहे, ते तुम्हाला नजर पडला का?
आता तर दिसला नाही, पण दिसल्यावर तुम्हाला सांगतो.
हा तर एक काम करा जरा थोडंसं, आम्ही फिरून फिरून तो वैतागून गेलो माऊली.
तुमचा नंबर द्या, फोन नंबर द्या, फोन नंबर द्या तुमचा, देतो तुम्हाला.
ठीक आहे ठीक आहे. 9960210510 नंबर आहे आपला, त्याच्यावर फोन लावा, आम्हाला कळवा जरा थोडंसं.
नक्की कळवतो तुम्हाला.
हो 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 ठीक आहे.
चला. कुठं बघायचं ही काय पुन्हा बारीक आहे का भावड्या, लईच बेकारी केली त्यांनी. अ पाहुण नमस्कार पाहुण. जो माणूस दिसला का हो तुम्हाला जाताना?
हा, इकडे गेलाय गुरुवार.
सायकल होती का त्याकडे?
हा, सायकल होती.
हा पिलेला आहे लय त्यो.
हो. हा हा, बराबर बराबर.
इकडं किती वेळ झाले?
आत्ताच गेलाय, आत्ताच गेलाय.
आताच गेला. त्याला सापडतो बघतोस त्याला, असा कचा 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 तुडावतो का नाही? भेटला आता म्हणले इकडे गेला, इकडे गेलाय, इकडे गेलाय म्हणजे धरा त्याला, धरा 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 चला त्याला ना असा.
हा हा चला बरं, चला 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 चला. बाहेर केलं ना लक्षात असं अशा ठिकाणी केलं ना थोडं ए, चला ए, चला, चला, दिसतंय. ए, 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 अरे ह्यो खितय. खाली. हे, आईला फार जीव गेला ना आमचा.
वर
हा.
अरे काय बाबा,
वर वर सायकल सायकल काढा, सायकल
अयो.
कोणकडे बघायचं तुला?
काढून घ्या सायकल. सायकल अरे तुला
हा, कुणकडे
चल चल.
बघून बघून सायकल गेलो बावड्या.
घे या सायकलच्या बाहेर.
सायकल घ्या बाहेर.
अरे कुठे होता बाबा? अरे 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 अरे.
कुठे सापडला? कुठे होता हो?
अगं, कुठं सापडा काय रिक्षावाल्यांना? हे कुठं पण त्याने हा अहो नाही हो, ह्यो माणूस सापडा ना आम्हाला राव.
थांब ए. पाहुण्याची सायकल घेऊन गेलाय.
हा, हो, 1:30 वाजता 1:30 वाजता गेलेला माणूस 5:30 वाजली या.
कोणी सांगितलं होतं? माहिती माहिती म्हणतो.
हा, एवढा टाइम असतो होय?
चला.
काय झालं, मी नाही सायकल पळवली पळवली, मलाच कळणार राव मी कुठं आलोय.
अयो.
मग एका या रिक्षावाला आहे ना, त्यांना म्हणलं राव पाहुण्याच्या घरी सोडा म्हणून चाललो होतो राव, मलाच कळना काय
बावळे बावळे.
पाहुणे इतक्या तुम्ही आणला
करावं.
चला परत परत
सांभाळून
हा, त्यांना धरा, त्यांना बापा धरा, परत देऊ.
चला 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 चला. ए गुत्ताचे चला.
सायकल घ्या. जाऊ दे, चला असं असतं का?
अरे असं नव्हतं करायला पाहिजे. रिक्षावाले तुम्ही जा का? जा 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 जा. बरं झालं बाबा, नाही तर काय वाले नाही. बरं झालं, बरं झालं.
ओके ओके.
वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. चला कारभार तिथला पाहू, तिथं हाय Karamati Bhau.